रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
वार्ड क्रमांक पाचमध्ये अमोल माने विरुद्ध सयाजीराजे मोहिते पाटील आहे, तर यामध्ये कोण सरस सरळ आणि कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
अमोल माने सरस आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, त्यांनी कामं केलेली आहेत, विकासाची कामं.
हां.
म्हणजे अ, त्या जाधव या नावाच्या व्यक्तीला अ, स्वतःहून दवाखान्यात नेणे, वळव्यांच्या दवाखान्यात नीट केलेलं आहे आणि गोरगरिबांचे रेशन कार्ड वगैरे कामं केली आहेत त्यामुळे अमोल मानेंनी जाधव या व्यक्तीचा काही म्हणजे काही संबंध नसताना किंवा कुठले अ, काही देणं घेणं नाही, तरी पण त्यांना दवाखान्यात नेऊन कुठल्यातरी योजनेमध्ये बसवून. त्यांना जाधव यांचा हात अ, हे झालता, फ्रॅक्चर झालता आणि सारखं पू रक्त पू येत होतं.
काय झालं जाधव?
ते दवाखान्यात त्यांनी नेऊन सरकारी दवाखान्यात नेलं, परत त्या गोळव्यांच्या दवाखान्यात नेलं, नीट केलं वगैरे. सर्व दवाखान्याचा खर्च वगैरे काय असेल ते डॉक्टरांना सांगितलं योजनेत बसवा म्हणून. आणि रिक्षा भाडं वगैरे काय असेल थोडंफार खर्च त्यांनी स्वतः स्वतःच्या खिशातला भरला त्यांनी.
मग आता ह्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाचमध्ये कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
प्रभाग क्रमांक पाचमध्ये अमोल माने आणि त्यांच्या मातोश्री निवडून येण्यात येतील अशी मी गॅरंटी देतो.
म्हणजे लोकांबद्दल त्यांची आत्मीयता आहे.
आत्मीयता आहे आणि काम करणारा व्यक्ती म्हणून ओळखलं जातं त्यांच्याकडे.
आता तसं मो बघितलं तर मोहिते पाटील तर आता घराणं आपल्या लोकांची कामं करते असं म्हणतात, पण
करतेत ते काम, पण कसं आहे माहिती आहे का, त्यांच्याकडे जाण्या येण्यासाठी रोजच हेल्पडा घालावं लागते बंगल्यावर, त्याच्यामुळं जनता जरा थोडीशी नाराज आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना इकडून ए, त्यांच्या बंगल्यापर्यंत जायला चाळीस रुपये जायला, चाळीस रुपये यायला, ऐंशी रुपये पुरत नाही. गरिबांनी काय करायचं? अमोल माने हे एका फोनवर हाकेच्या मदतीला धावून येण्यासारखे व्यक्ती आहे आणि ते आम्हाला कुठं जाण्याची गरजसुद्धा नाही पडत. घरीच गेले तर दोन पावलावर घर असल्यागत आहे त्यांचं. त्यामुळं आम्हाला अमोल माने उमेदवार योग्य वाटतो. श्रीमंतांच्या घरी दोन दोन दिवस दोन दोन तास आम्हाला वाट बघावं लागते त्यांची गाडी घेण्यासाठी. परत या, माघारी या, नंतर या, उद्या या, मिटिंग चालू आहे अशा अ, सांगितले जातात. परंतु अमोल मानेला आम्ही हाताला धरून कामं करून घेऊ शकतो. आमची कामं घे बाबा, चल ये. म्हणजे असा कार्यकर्ता आहे की प्रत्येकाच्या हाकेला धावून येणारा कार्यकर्ता अमोल माने. सर्व अम, उमेदवार सर्व मतदारांनी अ, आपुलकीने म्हणजे मानेंना पसंत केलेली आहे. त्यामुळे माने यांना आम्ही कधीही बोलू शकतो आणि कधीही त्यांच्याकडून कामं करून घेऊ शकतो आणि मतदार सर्व अमोल मानेला निवडून देतील.